पाथर्डी शहरातल्या जुन्या बसस्थानकाच्या प्रवेशद्वारावरच असलेल्या राष्ट्रीय महामार्गाच्या हद्दीतून जाणाऱ्या गटारीवर दोन मोठाले खड्डे पडले असून या खड्ड्यात दुचाकी आणि चारचाकीचे चाक जाऊन अनेकदा अपघात होत असल्यानं राष्ट्रीय महामार्ग विभाग हे खड्डे नेमके कधी बुजवणार असा प्रश्न उपस्थित झालाय. राष्ट्रीय महामार्ग विभागानं हे खड्डे तातडीनं बुजवून टाकावेत अशी मागणी प्रवासी करत आहेत. शहराच्या अगदी मध्यभागी जुनं बसस्थानक असून या बसस्थानकाचे नूतनीकरण करण्याचा प्रारंभ भाजप सेना युतीच्या काळात तत्कालीन परिवहन मंत्री दिवाकर रावते यांच्या हस्ते करण्यात आला. मात्र कोरोनाची लाट आणि न्यायालयीन प्रक्रिया यामुळे हे काम अजूनही अर्धवट अवस्थेत असल्यानं अपेक्षित सुविधा आजही प्रवाशांना मिळत नाहीयेत. नसलेली सीसीटीव्ही यंत्रणा, स्वच्छतागृहांचा अभाव यामुळे प्रवाशांची, विशेषतः महिलांची मोठी कुचंबणा हा नित्याचाच भाग झाला. या स्थानकाच्या कोरडगाव आणि नगर रोडवर असलेल्या प्रवेशद्वारावर राष्ट्रीय महामार्गाच्या हद्दीतील गटारीवर दोन मोठाले खड्डे पडले असून या खड्ड्यात वाहनांची चाकं जाऊन अनेक गाड्यांचे मोठे नुकसान होत आहे. नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मोहटादेवी गडावर आयोजित केलेल्या बैठकीमध्ये या विषयावर चर्चा होऊन हे खड्डे 4 दिवसात बुजवून टाकू असं आश्वासन या विभागाशी संबंधित अधिकाऱ्यांनी प्रांताधिकारी प्रसाद मते यांच्यासमोर दिलं. मात्र एक आठवडा उलटूनही हे खड्डे तसेच आहेत. आज एका एसटीचं चाक नगर रोडवर असलेल्या खड्ड्यात गेल्यानं प्रवाशांचे मोठे हाल झाले. शेवटी गाडीतील प्रवासी आणि काही नागरिकांनी एसटीला मागून जोराचा धक्का दिल्यानंतर एसटीचं चाक खड्ड्यातून बाहेर आलं. मात्र यात काही प्रमाणात एसटी बसचं नुकसानही झालंय. असाच प्रकार काही दिवसांपूर्वी कोरडगाव लगत असलेल्या प्रवेशद्वाराच्या बाहेर असलेल्या एका खड्ड्यामध्ये झाला. एका चारचाकी कारचे पुढील टायर या खड्ड्यात गेल्यानं या कारची काच फुटली. आजूबाजूच्या नागरिकांनी कारच्या बंपरला उचलून कार बाहेर काढली होती. पुढील आठवड्यामध्ये नवरात्रोत्सव सुरू होत असून मोहटा देवीच्या दर्शनासाठी राज्यभरातून लाखो भाविक या ठिकाणी येत असतात. नवरात्र सुरू होईपर्यंत जर हे खड्डे बुजवले नाहीत तर अपघातांची मालिका चालूच राहणार असल्यानं हे खड्डे बुजवावेत अशी मागणी प्रवाशांकडून होत आहे. राष्ट्रीय महामार्गाने हे खड्डे तातडीनं बुजवून संभाव्य अपघात टाळावेत, अन्यथा आंदोलन केल्याशिवाय पर्याय नागरिकांना उरणार नाही. S9 मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.